अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, अहो राम राम सरपंच.
काय घटना घडली तुला गोप्या सांगल, सांग र.
अहो ते रघु निघाला होता केस करायला, सरपंचानी जागच्या जागी थांबवला त्याला आणि म्हणला मारती आबा आपला माणूस आहे, आ, त्याच्या केसाला बी धक्का लागता कामा नये.
हा, हायच आपला आहेच की नाही गाडीच्या.
आ, आणि तू मारती आबावरती केस करायला निघालाय, ती पण विनय भंगाची, कलम एकाहत्तर झिरो नऊ.
हा.
आजची कुच्ची घव पोळ्या केल्या नऊ, मला कोण काय म्हणल त्याच्या
ए बाबा ए, तुझ्या पाया पडतो, तुला कोण काय म्हणत नाही, तू गपचूप जा शाळेला.
बोलावलं कोणी?
चूक झाली बाबा आमची, बासका भर माती खाल्ली, बस तुझा जा शाळेला.
आ संत्या, तो तुला कशाला फोन करतोय?
एवढं कळत नाही व्हय का फोन करत असेल ते.
आ, तू आणि तो होय?
ए तसलं काही नाही बाई.
काय गुरुजी?
कुठं खेळायला चाललायस काय? बर बर, मला माहित आहे तू खेळायला चाललायस. अं, माझं एक काम करशील का?
करतो की गुरुजी.
ओ गुरुजी, त्याला कशाला सांगताय का? ते काय शान आहे वय?
छान तर काय खुळा आहे मी.
वय.
हा.
गुरुजी, तुम्ही हिच्या नादाला लागू नका, नाही तुमचा पिंजऱ्यातला मास्तर करून टाकल. लावल तुलतून हातात घ्यायला.